वळूया डीजे कडे. डीजे एक गाणं होऊन जाऊ दे. चालू डीजे.
हे आई तुंतुन तारा केली पोरी 15 20 नाव सुंदरा त्यांची तो गिरकीला वो.
वेट डीजे डीजे डीजे. थांब. काय तो चेंडू टाकलाय सुमित वाघेने. पहिला चेंडू सुंदर असा चेंडू टाकलेला आहे. समर्थला काही समजलेला नाहीये वाटतं. आणि काय तो मारला आणि विकेटचं पतन होताना दिसत होतं. आणि ही जाते विकेट आउट. गडी बाद होतोय, गडी बाद. Vinod Bane बाहेर.
गावडीकरांची आणबान शान, चतुर्थ हिंद केसरी सर्जा
काय ती सुंदर अशी विकेट गेलेली, काय ती रनिंग होती.
सर्जा अंतर देऊन बाजूला सरका.
आणि आता स्ट्राईकला जातो तो ग्राउंडचा बादशाह प्रशांत परब. पाहूया सुमित त्याला कशी गोलंदाजी करतोय. काय ती गोलंदाजी. आणि आणि नाही नाही, 2 चेंडू 0 धावा.
हो काका.
काय तो चेंडू टाकलाय, सुंदर असा चेंडू. 3 चेंडू 0 धावा. पंच 3 चेंडू ना, 3 3 4 बॉल, 4 बॉल, 4 चेंडू 0 धावा.
हो काका, हात खाली कर.
थांबायचंय 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबायचं. डिक्लर झोन 2 मध्ये आणि एकूण धावसंख्या येते ती 5 चेंडू, 5 चेंडू आणि ओव्हर झाली. 5 चेंडू झाले, ओव्हर. धावसंख्या एकूण येते ती 2. डीजे आपल्याला आपल्या विष्णुबाईचं गाणं लावायचं आहे. काय तर चौकार वन बाउंड जातो तर समर्थाच्या बॅट मधून चौकार. 2 2 2 2 2 2 1 चेंडू 4 धावा, 1 चेंडू 4 धावा. जर समर्थाच्या बॅट मधून चौकार येतोय तर भिकाजी भुवडांतर्फे त्याला 100 रुपयाचं पारितोषिक, रोख रक्कम. आणि आताचा 9 चेंडू, धावसंख्या जाते ती 1 चेंडू 5 धावा. काय काय ते क्षेत्ररक्षक चुकी करताना दिसतोय. आणि डीजे कोणता आहे केलं ना, काय ते क्षेत्ररक्षक दिसत पृथ्वीराजच्या माध्यमातून. काय मारलं आणि जाते ते 2 धावांसाठी.
धाव संख्या एकूण पोचते ती चौका. धावसंख्या किती आहे? 2 षटकांच्या सामन्यानंतर धावसंख्या येते ती 12. 12. 2 षटकाच्या सामन्यानंतर धावसंख्या एकूण 12. काय आणि जातोय तो वन बाउन्स सीमा पार. जशी भिकाजी बुवड यांनी कमिटमेंट केली होती तशी समर्थ परब साठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. 1 रुपया कोण देणार? काय तो आलाय आणि गेलाय सुद्धा. एक समर्थ परब तुमचं पारितोषिक घ्यायचं आहे असं नाही, घेतलं दिलेलं आहे, घ्यायचंय. काय काय ते पाया पडून घ्या, आशीर्वाद घ्यायचा, पुढे फायनलला खेळायचं आहे तुम्हाला. एकूण धावसंख्या येते ती स्कोरर 16. जाम सोललेला दिसतोय चौथ्या मजल्या. पाहूया मनीष भाई काय करतोय आणि मारलाय काय. क्षेत्ररक्षक एकदम तैनात होतं तिकडे. सुंदर असं क्षेत्ररक्षण झालेलं आहे ते मोहन कुरुट्यांच्या माध्यमातून. परत एक मारला आणि धावसंख्या येते ते डिक्लेअर झोन मध्ये जातोय तो चेंडू. धावसंख्या एकूण 1.
ओ काका, ओ काका.
राज मधून काय तो आणि गडी होतोय तो बाद. राज पाटील गाणं.
अंगावरती साज चढविला.
वा काय सुंदर असं गाणं लागलेलं आहे. स्कोरर स्कोर किती आहे? किती? 18, 7, 17. आणि गोलन बॉल किती झालेले आहेत? लास्ट टू गो. धावसंख्या 17. कालू मारेल का वाटतं का तुम्हाला? कालू कालू कालूच आहे. आणि शेवटचा शतक हाताळणा करीत आहे आपला सर्वांचा लाडका बाबूभाई. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी कमी दिसते आज. आलाय बघा आता जाते, कदाचित विकेट जाणार. काय मारलाय आणि जातो तो चौकार. प्रशांतच्या बॅटवर सुंदरसा चौकार आलेला आहे आणि गडी बाद होताना दिसतोय तो प्रशांत परब चाललाय तंबूच्या दिशेला. गडी बाद.
टाळ मृदुंग हा वाजला, टाळ मृदुंग हा वाजला.
आपल्या विष्णुबाईच्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. नवीनच चॅनल ओपन केलेलं आहे यूट्यूबला सुद्धा सबस्क्राईब.
षटकार, काय तो षटकार आलाय. डीजे कडे बोलूया आपण. धावसंख्या एकूण जाते 27. किती बॉल? अरे वा, आणि हा जातो षटकारच्या पण बाहेर षटकार.
नमनाला रंग भरला.
27. चेंडू पंच चेंडू किती चेंडू?
त्या काका, त्या काकांना बोल ना साईडवर.
लास्ट गो. काय तो चेंडू टाकलाय देवा भाईने, नक्कीच काहीतरी त्याने विचार केला. सुमितने त्याला कान मंत्र दिलाच होता. काय कान मंत्र दिला जरा आम्हाला पण द्या, जसे आम्ही फायनल मारू.
दावडीकरांची आणबान शान, चतुर्थ हिंद केसरी.
DJ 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 wait DJ. चौथ्या मालासाठी खास ऑफर आहे. थांबा थांबा प्रशांत परब, चौथ्या मालासाठी खास बिर्याणी पार्टी आहे. सामन्याला सुरुवात करायची आहे. गोलंदाजी हाताळण्याकरिता प्रशांत परब. सुंदर असा चेंडू आणि डिक्लर झोन मध्ये धावसंख्या 1. एक चेंडू एक धावा. 28 मारायचे. काय तो आणि जातोय तो डिक्लर झोन मध्ये 2 धावा. 2 चेंडू 3 धावा. स्कोरर स्कोर मध्येच आहे. 2 चेंडू 3 धावा. आणि काय त्याचा दांडा उडवला. काय ती बॉलिंग टाकलेली आहे. 3 चेंडू 3 धावा. डीजे 3 चेंडू 3 धावा. पाहूया कुर्टे साहेब काय करतात, काय ते मारलंय. आणि 1 धावा, 1 धावा. 4 चेंडू 4 धावा. पाहूया प्रशांत बरोबर धाव संख्या अडवण्याचा प्रयास करतो का. आणि धाव संख्या जात 3 3 आताची 3, आताची धाव संख्या 3 घ्यायची आहे. डीजे डीजे 3.
एक धावून आणि दोन असे.
नाही ना, कंप्लीट रन कंप्लीट झाला ना, रन कंप्लीट झाला ना.
अरे पण ते डी आहे, दोनच आहेत, दोनच आहेत.
नाही, हा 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 हा. धाव संख्या 2 2 2 2 2. धाव संख्या एकूण पोहोचते ती. शेवटचा चेंडू. स्कोरर स्कोर
सहा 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 झाले, सहा सहा सहा.
6 झाला, 6. 5 चेंडू 6 धावा. पंचांची वाद घालायचा नाहीये, बरोबर आहे. 5 चेंडू 6 धावा. आणि हाताला आणि जातो तो चौकार कुर्टेच्या बॅट मधून.
तुमचा बाजार उरका.
पहिला षटकाचा सामना समाप्त झालेला आहे आणि एकूण धावसंख्या येते ती 10. दुसरं षटक हाताळण्याकरता येते बने. पाहूया ते स्कोर थांबवत आहेत का. 18 चेंडू मध्ये 18. सुरेख अशी गोलंदाजी करतायत ते बने साहेब. बॅट्समनला दुखापत झालेली दिसते. दुखापत झाल्यास तुम्ही डगआउट मध्ये बसू शकता, असं काही नाहीये. वाईड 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 वाईड. नाही नाही नाही, पंचांनी काय ते येऊन डिसिजन घ्यायचं आहे. पंचांनी प्रेशर नाही द्यायचं आहे. थांबा, वाईड. पंचांनी वाईटचा इशारा दिलेला आहे. नाही वाईट. परत हा काय चाललंय बने साहेब, तुम्हाला स्कोर थांबवायचा आहे, तुम्ही एक्स्ट्रा टाकून स्कोर वाढवतात. काय तो चेंडू टाकलाय. धावसंख्या एकूण पोहोचते ती धावसंख्या किती आहे? 12. चेंडू पंच चेंडू किती झाले? 2 चेंडू 12 धावा. आणि जात आहेत ते कुर्ले जात आहेत. कालून डीजे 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 कालूनी काहीतरी काला जादू केलेला दिसतोय. बरोबर नेम साधला, ते मधल्या दांड्यावरच साधलाय. लिंबू चांगलाच फिरवलेला आहे. 3 चेंडू, धावसंख्या एकूण पोचते ती 12. पाहूया बने साहेब पुढच्या चेंडूत काय करतायत. आणि चेंडू टाकला आणि जाते आणि धावसंख्या जाते ती 1 13. धावसंख्या 13, 4 चेंडू ला 2 चेंडू शिल्लक. चौथा माळाच्या संघाला मोठी विकेट लागली सुमितच्या माध्यमातून आणि चुकी जाते ती क्षेत्ररक्षक जातो चेंडू कोविडा चुंबत जातोय तो चेंडू जातोय सीमा पार चौकार. एकूण धावसंख्या होते ती डीजे धावसंख्या 17. 5 चेंडू 17 धावा. शेवटचा चेंडू पाहूया शुभम काय करतोय त्याच्या संघासाठी. काय तो मारलाय, काय तो मारलाय, पण क्षेत्ररक्षक एकदम सुंदर झालेला आहे. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर आहे तो 17 आणि गोलंदाजी करण्यास येतोय तो आपला विवेक शेलार. पाहूया काय करतोय.
किती 12 चेंडू किती पाहिजे? 12 चेंडू मध्ये 11 धावांची गरज आहे ती विघ्नहर्ता RCB ला. पाहूया मनीष भाई स्कोर थांबेल का, मिडन ओव्हर काढेल का? बॉलला चोलतोय तर खरा टप्पा पाडून पाडून बघू. अरे सुंदर असा आणि जातो तो डिक्लेअर झोन मध्ये. असं नाही होणार गुरव साहेब, आपण स्टेअरिंग फिरवू इच्छिता, आपण असं स्कोअर नाही फिरवू शकत. एक चेंडू, धावसंख्या 18.
इधर ही खोदो, सब इधर ही खोदो, सब इधर खोदो.
एक चेंडू 18 धावा. नाही, गडी बाद होताना दिसतोय तो शुभम. संघाला लागलेली दुसरी विकेट. लेकिन लेकिन DJ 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 DJ. 2 चेंडू 18 धावा. काय होतंय चिमुकल्याने जरा बाजवा ना. 3 चेंडू 18 धावा. पाहूया काय होतंय. सुंदर असा आणि 2 धावांसाठी जाते ते एकूण धावसंख्या पोचते ती 20. 4 चेंडू. आपण वळूया थोडा डीजे कडे. डीजे पुढील 5वा चेंडू आणि हा काय केलेला आहे आणि एक धाव कंप्लीट. शेवटचा चेंडू आणि धावसंख्या एकूण 21. आणि मार जात आहे गडी बाद. बाद होताना दिसतोय तो उदय. आवश्यकता 7 7 6 चेंडू 7 धावांची आवश्यकता. पाहूया समर्थ परब धावसंख्या थांबवतील का, काढतील का मिडन ओव्हर? क्षेत्ररक्षक जरा बघून घ्यायचं आहे. देवेश वेलोणे त्यांच्या संघासाठी 7 धावा काढतील का, हा प्रश्न त्यांच्या संघाला सुद्धा पडलेला आहे. त्यांच्या संघाला आपण विचारूया. कुर्डे साहेब जरा इकडे या, तुमचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. सामना सुरू करायचा आहे, ओव्हर टाकायचे आहे. पहिला चेंडू आणि सुंदर असा मारलेला आहे आणि एक धावा. बने वरडतायत वरडतायत, वरडा तुम्ही. बाबूबाई पण बोलतोय मी काय ऐकणार नाही, मी 2 चौके मारून मॅच संपवणार आहे. पाहूया 2 चेंडू झालेले आहेत. चांगलासा आणि वाईट चेंडू, वाईट कट आहे.
तीन चेंडू मध्ये 6 रनांची आवश्यकता हो. बघूया बाबूभाई मारेल का षटकार. काय मारला तो, 2 धावा. 2 चेंडू मध्ये 4 धावांची आवश्यकता. बघूया चौथा मला मारेल काय. अरे मारलेला आहे तो चौकार आणि बाबूभाई जिंकलेले आहेत आणि विघ्नहर्ता इंडियन्स जाते बाहेर. आपण बोलू.